बॅग कुठे आहे का माझी?
आहे ना ठेवली घरात.
हां कामावर चाललोय.
हम्म.
किरकिर घालू नको. आई संग भांडत बसू नको.
मी भांडते का तुमच्या आईसोबत?
ऐका झालं का तुझं परत चालू? हा?
मग तुम्ही मलाच का सांगता? मग त्यांना सांगा ना माझ्याशी भांडू नको म्हणून.
अगं बाई ती बोलली तर बोलू दे. काय ब- आपल्याला फरक नाही पडत.
मी हा बोलली तर बोलू दे म्हणजे मी काय ऐकून घ्यायला कमी नाही इथं.
अरे सासू ही बोलणारच थोडंफार.
मग सासू आहे का मग एवढा रुबाब का मग?
असतं तर काय काहींच्या डोक्यात असतं सासूरवास करायचा. करू दे केलं तर तुला काही त्रास आहे का त्याचा? इकडून ऐकायचं इकडून सोडून दे.
अहो किती ऐकायचं पण लिमिट असते ना ऐकायची पण त्यांचं सारखी किटकिट असती. मी नाही ऐकून घ्यायला रिकामी. त्याबद्दल जर बोलले ना मी पण त्यांना बोलणार मग.
अगं बाई नका भांडू मी तेच सांगतो. तिकडे कामावर मन नाही लागत माझं माहिती का? तुमची इकडे किरकिर चालू असेल तिकडे मलाच काय झालं मग?
मग तुमच्या आईला समजायला पाहिजे ना त्या गोष्टी मला कशा सांगता तुम्ही?
आता आई
रोज जाता ना तुम्ही तेच म्हणता भांडू नका ती बाई परत येते भांडायला.
आता आईला जाऊन सांगू का? मग आई काय म्हणा लगेच बायकून सांगितले की आईला सांग की भांडू नको म्हणून.
हम्म सांगा.
बायकोला सांगणार ना म्हणून तुला सांगतोय की भांडू नको.
बरं नाही भांडत पण ते जास्त बोलायला लागले ना मग मी शांत बसणार नाही.
आहे का पालत्या गाडीवरच पाणी जाय भाऊ मग बॅग आणि ती माझी.
थांबा.
काय सांगून काय उपयोगच नाही काय किरकिर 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 करायचं. जावं काय का आम्हाला यांच्या भेण्यात असं वाटतं की घरीच नाही यावं.
काय बडबड लावली तुम्ही?
काय नाही येडा झालोय मी. काय बडबड लावली?
तुम्ही आहेच कधी शहाणे.
हा.
या लवकर मग.
येतो बाई भांडू नको फक्त.
परत तुमचं तेच चाललंय भांडू नको.
काय बाई निबारडक शेंगा झाल्या ते वाल घेवड्याचे आता चांगले आले ते शेंगा बी.
अय, ऐक ना मी येतो गावातून जाऊन.
हा.
आणि घर हिनक करू.
काय?
भांडणं नको करू.
कुणा बरं?
तिच्या संग.
मी कशाला तिच्या नादी लागती या?
ब जसं होईल तसं होईल काम. मोकार नको भांडत बसून दररोज लोक नावं ठेवायला लागले राव लोक गावात.
अहो पण नाव ठेवायला लागलं पण तिचे तिला काम नको करायला. काम केलं मी कशाला काय बोलल?
अरे पण नको करू दे त्यांचा जाळ होते तिचा नवरा नोकरीला आहे. आपण येऊ वाईल निघालो होतो ते दिले ना आता वायली त्यांना.
अहो निघलंय पण काम केलं पाहिजे ना त्या अक्षाला दोन दोन दिवस भाकरी मिळणार नाही. तुम्हाला माहित असतं काही घरातलं बायांचं काय?
अरे अरे पण चटकरी ती तिचं बघन ना आपण करू. आता तिला हाकून देऊन जमणार आहे का?
काय आता काय हाकलून नाही द्यायचं मस्की बराबर आहे ती हाकलून नाही द्यायचं तिला.
हं.
पण अं, काम केलं पाहिजे ना. शेजारी पाजारची सुना बघा बरं रात्र दिवसा काम करतात का नाही? हाताला हात नसतोय त्यांच्या.
अरे करतेत करतेत पण लोक नावं ठेवा. लोक म्हणते सासूच बेकारी तिला ला वागून द्या ना माहिती?
जाऊ द्या मरू द्या मी तिच्या नादीच लागत नाही.
नादीच लागू नको आणि नादी लागू नको नादी नाही लागायचं मला नुसतं दरवेळेस असंच म्हणती मी तिच्या नादी लागणार नाही आणि मी पुढे गेलो का मागे लगेच सुरू होती.
नाही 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 ना मी तिच्या नादीच लागत नाही. तुम्हाला विश्वास आहे ना माझ्या?
अरे विश्वासाला काय करतं मग दरवेळेस असंच झालं प्रत्येक दररोज दिवस सकाळी बाहेर तुम्हाला दोघांना सांगून जावं लागतं मला का भांडण नको करू बरं का का झालेच भाऊ आल्या वाटोळच कोणी ना कोणी वाटायला भेटतच कोणी ना कोणी सांगतच.
नाही तुम्ही या आज मग तुम्हाला कळेल मी भांडती का नाही. मी तोडते शेंगा मला माझं काम आहे आणि मी कशाला भांडू तिला?
जाऊ का मग?
जावा जावा.
ठीक. भांडू नको बरं का.
नाही नाही मी अजिबात भांडत नाही.
काय कामधंदा नाही का बसली?
मी काम करत नाही तर नाही करत, तुम्ही कोण मला सांगणार आहे?
कोण सांगणार म्हणजे सासू आहे मी तुझी आणि मलाच उलट बोलती का कोण सांगणार तुम्ही?
मग सासू आहे तर मग करा मग काम मला कशाला सांगताय?
आणि तुला कशाला करून आणली मग?
मला का म्हणजे काम करायला आणली का करून?
मग सुन लेकाला बायको कशासाठी केली आहे? काम करायसाठीच केली ना.
मग तुमच्यात करत असेल, आमच्यात नाही करत तसं.
होय, मग आधीच सांगायचं ना लग्न जमवायच्या टाइमला ते आहे आमच्यात नाहीत करत तुमच्यात करतात म्हणून.
मग तुम्ही पण सांगायचं आधीच का आमच्यात नको सुनाला नुसतं नोकरासारखं काम करता म्हणून. मला हे कळत नाही सून आहे का मोल करीन मी या घरची.
अगं तू मोल करीनच आहे आणि मोल करीन म्हणून तुला कामाला आणले.
नीट जावा तुम्ही मोल करीन कळलं का? मी नाही.
कोण? मी मोल करीन. सासूला उलट बोलू नको नाही तर रोग भिताडा बरोबरच करील तुला काय नकर करून चालली ते कपडे कोण धुवायचे?
मी काम करणारच नाही काय बोलताय मला काय ऐकायचं पण नाही. धुवा तुम्ही.
धुवा तुम्ही.
हा.
आ, लाज वाटते का बोलायची धुवा तुम्ही.
तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला वाटते का लाज?
हा? माझी लाज काढणार अजून कोण आलं नाही काय माझा नवरा बी लोक बोलत नाही हा तसल्या चुटकी आई बापापाशी वाजवायचे इथं माझ्यापाशी नाहीत वाजवायच्या काय काम कोण करायचं हे?
आणि माझी पण लाज काढणार कोणी अजून आलं नाहीये. मग तुम्ही पण माझ्यापाशी नका वाजवा तुमच्या नवऱ्यापाशी जाऊन वाजवा. अहो करा ना मग तुम्ही मला नाही करायचं कुठून चालते होय माझ्या बापाने एवढा हुंडा दिलाय ना तो काढ आधी मग जाते मी.
निघ मग चालते हो इथून. चालते हो इथनं घराच्या बाहेर काढीन मग. काय दिलं कुठे तुझा हुंडा घातला चुलीत तुझ्या बापाचे दिलं हुंडांवर तोंड करून चालते फुटका म्हणे दिलं काय मग काय म्हणायचं?
अ चुलीत बिलीत असलं काही बोलायचं नाही माझ्या बापाला सांगून हो आत्या, माझ्या बापावर जायचं मी आता सांगून ठेवते हा.
नाही तर तुझा बाप काय लायकीच आहे मला माहिती आहे ना तुझा बाप काय लायकीच आहे ते
काय लायकीचं आहे माझा बाप? मी सांगते आत्या, सासू आहे म्हणून शांत राहिलेले मी आतापर्यंत.
मग मी पण सांगते तुला.
तुमच्या जागे कोणी असे ना आता इथं तुडवले असते तिला मी बापावर जायचं नाही मला नाही तुडवायचं जा
हा तुडव बरं नाही तुडव ना नाही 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 नाही. तुडव की नाही तुडवायचं मग कशाला तोंडाच्या वापा मोकर वाया घालवतीस ग हा मग तुझ्या बापाने काय दिलंय असा हुंडा?
मग माझ्या बापावर जायचं काय घेणं देणं आहे तुम्हाला? काय दिलंय म्हणजे भिकारी कुठले एवढं दिलाचे दिलं तरी तुम्हाला अजून हे होत नाहीये
भिकार तुझा बाप लय मोठा होता तर मग भिकाऱ्याच्या दारात कशाला लागलेला बाया मोराच्या मागं आहे का नाही? माई पुरगी कर, माई पुरगी कर, एवढी देख ना देवाय काय तोंड घेऊन लागली बोलायला.
असं म्हंटल माझा बाप आहेच देख ना दिवा. वा रे वा. बटाटे तोंडाची सारखी मला काम सांगते, हे कर ते कर. बोल कर हे काय तुला म्हणते तुला
कुणाला म्हणतीस का बटाटा तोंडाची अगं तुझं तर बटाट्यावानी डोळे तर तोंड नसते, डोळा असतात बटाट्यावानी एवढी बी अक्कल नाही माझा असू दे खापरावानी, मग सासू बी देखणीच करून बघायची ना तू पण.
तुझं तर खापरावाने आहे मग हा तू आणि देख नाही हम्म
हा? मग मी देखणी आहेच म्हणून तर तुझं आहे का नाही मग बाप लागला ना माझ्या पोराच्या माग आणि लागली वटवटी नागिनी म्हणे नुसतं टिव टिव कामाचं तर काय अक्कल नाही
तुम्हीच लागले होते आमच्या माग तुम्हीच लागले होते आमच्या माग. हा? मी कशाला काम करू मग बघा ना
ए काय आला त्या पोरीच्या माग लागली रे
काय माग लागली
मामा
मग?
काम करायचं कोण ऐका बाप तिचे.
आपल्या आपण करू, तिचं ती करते ना आता येवा वाहिलीत ना आपण मग आता काय अडचण काय तिला मग
आपलं पण आपलं आपण काम करायचं मी किती दिवस काम करणार आहे?
मग मामा मी पण किती दिवस काम करणार आहे?
तरणी तटी आहे. अजून लेकरू बाळ नाही
हा मग
गावातले गावातले लोक तमाशा बघत आहेत.
आ
रोज अरे रोजच किरकिर आहे तुमच्या दोघींची झालंय काय नेमकी मला सांगत
बघू दे ना गावातल्या लेवी लोकांना.
यांना अक्कल आहे का मामा बोलायची? सारखं येऊन जाऊन माझ्या मागं लागतं. मी गपचीप बसले.
तू माझी अक्कल काढू नको नाही तर नरडीतच घोट घेईन तुझा
तो गाली सोडू का न- नरडीला
हा, मी पण
बघ मग हा
हात लावू ए
यांना अंगावर यायचं नाही
हा
दोन मिनिट
अजिबात सांगते मी
अंगावर यायचं नाही म्हणजे?
थांब दोन मिनिट थांब भांडणं करू नका लोक बघायला लागली.
हा
मग सोन्यासारखी राहणं म्हणाव नीट नेटकी
तिला पण मला मग सासू सारखी राहा
मग तू जरा तो थोबाड आवर ना.
काय माझं थोबडावर काम कोण करायचंय मग?
अरे काम होईल सगळं होईल, पण तोंडावर जरा आळे घाला.
कसले आळे घालायचे तोंडाला?
गप गप बसायचं नाही झालं तर नाही झालं, तिचा तिचा प्रपंचच वाटून होईल, आपले होईल का?
मला अहो मला म्हणते उलट बोलते की तू काम कर, हिला करून कशाला आणली मग मी?
पण तू तिला म्हणतीच काय आला तू काम कर म्हणून?
हा मग मी ते प- तेच म्हणते.
मग मी गप्प बसायचं का?
तिचं ती करीन ना, आपलं आपण करू.
कधी मग करायची? आता वाजलेत किती?
त्यांनी वायली दिले ना आपल्याला मग आपले आपण झक मारू ना काय गरज आहे का आपल्याला काय मध्यस्थी यायची को- कोणाच्या
अहो पण माझ्या लेकाचं वाटोळ होतंय ना इथं लेकाला माझ्या दोन दोन दिवस भाकरी मिळणार नाही ना ह्या पोरीमुळं मग कोण घालतंय या?
हा मग तुम्हीच करून खाऊ घालते काय त्यांना मग? येऊ दे त्यांना बघते मी त्यांच्याकडं.
नसलं की पोरग बी येतंय आय हाय का थोडीशी भाकरी हाय का आम्ही दोघा पुरतं करायचं का तुमचं बी करायचं
हा. मग तुमचंच लेकरू आहे, करा मग.
काय बाबासाहेब
ए, ना ना अरे काय लय कल्ला चाललाय काय भानगड आहे?
काय बाबा यांची रोजच किटकिट आहे काय यांना समजतच नाही
हा
अहो सोनाचं नशिबाला नीट नाही मिळाली
अहो मला सासूच नशिबाला नीट नाही भेटली काय सांग.
अय सासू काय ग मी काय कमी केलं तुला
मग काय कमी
अरे ना ना
कमी काय
केलं?
तुझ्या घरी ये.
केलंच काय तुम्ही सांगण्यासारखं काय केलंय?
केलं मी तुला हा
अरे काय ना ना रोज तुझ्या घरी किरकिरच कधी बघा किरकिर अरे यावं का नाही तुझ्या जोडीदार
अरे बाबा यांना जर डोकेच नाही त्या पुरीला बोलत ही तिला तिथं ही पोरगी तिला बोलत दोघी ऐकून घ्या दोघी अशा नागनीवाणी नुसत्या अशा फणा काढूनच आहेत बुवा.
मामा पहिले त्या बोलता मला.
ए बाबा
मी कधी काय बोलले मी एवढंच म्हणलं की काम करायला का तू कुत्र्या ग धावती माझ्या अंगावर
अरे पण तुला गरजच काय तिला म्हणायची?
अहो कुत्र्या धावायची सवय तुम्हाला आहे, मला नाहीये. स्वतः नका कुत्र म्हणून घेऊ बरं बरं नाही वाटत ते.
मग काम कोण करायचं ग काम कोण मारायचं बरं नाही वाटत म्हणजे सगळं कळतंय तेवढंच काम करायचं कळा नाही काय तुला वय ग
कोण? काय? हा? मी माझ्या घरचं बघल ना मी कधी करायचं कधी नाही.
तर तू या या या
परत नको गाठ घेऊ बाबा.
हा हा चालतंय चालतंय आता बघितलं लोक असे तमाशा बघत आहेत तुम्हाला
मामा आता माझं काय मी गपचूप बसले होते ना.
काय झालं तायडे
हा बघा माझी सासूनीच ते मला भांडत राहते.
स- तो भाव आला नाही रे बाबा तसं काय नाही तसं नाही अरे नाही तसं काय नाही
मामा काय तुम्ही आता वाईले झालेत ना आता संबंध येतो का तुमचा
अरे काम कोण करायचं मग वाईला राहिले मग खायला लागत नाही वे
तिच्या भावाला काय आला बोलती तू तो आलाय पाहुणा म्हणून.
मामी तुम्ही तुमचं बघा ना
अरे पण मी काम करल नाही कर माझ्या घरचा प्रश्न आहे ना यांना कोणी
बरोबर आहे.
तुम्ही असं कसं म्हणते तिच्या भावाला सांगा ना तुम्ही बी तिच्या भावाला तिचं काय गुणगान आहे ती
सांगितलंय मध्ये मध्ये बघ. काय गुणगान आहे माझं?
आता वाईली कोण झा- केलं तुम्हीच केलं ना वाईली वाईली खाता का नाही तुम्ही हा
तोच वायली दिले ना आता परत तीच मग राडे चालू करायचे का तुला दिलंय आपला वायली आपण आपली झकमारी करू झक मारून खाऊ काय गरज नाही ना
वाईली वाईली खाता का नाही तुम्ही आता मग आले दाजी हा?
काय रे मेवणे हो काय
अरे काय तुमचं रोजचं काय काय चालू आहे
अरे मी तर लय वैतागलो दररोजची किरकिर किरकिर ना ते कामावर बी लक्ष लागत नाही माझं काय बाबा हे म- एक काम करतो हे आपला आवर आणि आम्ही
आता माय तर काय मी काय मी म्हणतो भांडणं करतोय
हा नाही नाही कुठं कशाला
कुठेतरी तिकडे दुसरीकडे जाऊन राहतो आम्ही
नाही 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 नाही.
चला माझ्याकडं
आम्ही दोघंच कुठं तरी जातो तुमचा चाललाय ना सुखाने संसार करा दोघ जण आम्हीच कुठं तर लांब होतो
नाही नाही तुम्हीच राहा आम्ही कशाला राहू तुमच्या घरी?
हा आता
नाही
तुमचं घर आहे आम्हीच जातो निघून.
वाईली राहून बी किरकिर होत असेल तर त्याला काय उपयोग आहे घराजवळ घर नकोच ना जातो आम्ही कुठेतरी राहतो कुठेतरी तिकडे
नको नाही नाही आम्हीच जातो तुम्ही कशाला जाताय
अरे पण आता लोक नाव ठेवते ना लोक म्हणते एकुलतं एक लेक गेला सोडून यांना आता एवढं थोडीफार अक्कल धर जराशी
मग आता लोक नाव ठेवण्यासारखं चालू आहे ना
अहो अक्कल काय धरायची काम नकोय कराय
अरे आपलं आपण काशीत घालू मरू काय घेणं देणं? कशाला जगात तमाशा दाखवता घेणं देण्याचं लोक उद्याच्या रस्त्यावर म्हणायला सुरुवात करून सास सुनाचं बघा काय गोंधळ चाललाय तसा आपल्या घरी रोजच गोंधळ आहे त्या पोराला दुटीला गेलं तरी सुख नाही आणि घरी आलं तरी सुख नाही
ह्याला तर बायको दापायचीच कळत नाही अजिबात कसली
बघा या असं आडव्यात बोलते ना मामा.
माझी चुकी आहे ना सगळी मी काय म्हणतो जाऊ दे मी मी जातो आहे मी ना सेपरेट जाऊन राहतो खरंच बाबा मला नाव लय वाईट आलाय मा किरकिर मला किरकिर नकोय घरात आता वाईली राहून बी किरकिर चालू आहे
तुला आई बाप महत्वाची आहेत का ती काल आलेली बायको महत्वाची
एक काम करा तुम्ही चला आमच्याकडं चल तायडे
हा.
ए बाबा नको तसं करू.
तेवढंच राहिलं
आणि मग तुमची किरकिर कवर.
नको नको आमचं आम्हीच जातो कुठं तरी.
सासरवाडीत जाऊन राहतो तेवढंच राहिलं.
बरं तुम्ही एक काम करा अं, जाऊ दे त्यांचा प्रपंच आहे आपलं काय राहिलेलं नाही तुम्ही दोघं जण निवांत राहा इथं.
नाही नाही तुम्ही कशाला जाता नाही नाही नका ना
नाही राहा.
नाही तुम्ही तुम्ही दोघं जण हे अं, पाहुणे यांना सगळं हवाली करून अरे तू आम्ही आमचं काय राहिलं आम्ही घर सोडून जातो तू घर
ऐका नाही ऐक म- मी मी काय सांगतो ऐका तुम्ही नको
हा मग
सोडून गेले आणि बरं नाही दिसणार लोक नावं ठेवते ना आम्ही घर सोडून जातो
आता मला सांगा नाही नको मग तरी बी लोक मला नाव ठेवते ना
नाही मामा म्हणजे म्हणजे तुम्हाला कशाला आम्हाला नाव ठेवते काय शिकून दिली तुम्ही तुमच्या पुरीला सासूला बाहेर काढू राहिले अं, सासऱ्याला बाहेर काढू राहिले म्हणजे आम्हाला नाव ठेवून द्या.
बरं जाऊ द्या त्यांना तिला कसं वागायचं ना तसं वागू दे मीच भांडणं करायची आणि तिच्या तोंडाला तोंड द्यायचंच बंद करते हा जाऊ द्या तिला कसं वागायचंय ना तशी वाग बाई नाही तर नवरा ना रोज उपाशी घाल मला काही घेणं देणं
आणि मग एवढं जर पहिल्यांदाच केलं असतं तर कशाला हे गावात तमाशा झाला असता? ए बाई तुझ्या पाया पडतो आम्ही
नाही
नाही
ना आम्ही घर सोडून जातो तुम्ही
का- कशाला
हा
तुमचं
तसं नाही मामा मी
नाही नको नको
तुम्ही निवांत.
तर ते नाही म्हणत आहे. ठीक आहे ना त्यांची पण बोलायची पद्धत पाहिजे. मी म्हणते का कधी तुम्ही घर सोडून जा म्हणून.
काय चुकीचं बोलले मी बरोबरच बोलले ना
ते बघा आताच पण ते आहे का शांत?
बरं चुकलं म्हण बाई चुकलं म्हण ना तुझं चुकलं आपण
हा चुकलं मामा माझं मी पण नाही बोलणार आता त्यांना काही. जाऊ दे त्या बोलले तरी मी शांत राहीन नको उगाच लोक लोकांना तमाशा.
काय चालतं चार भिंतीच्या ठेवा ना लोकाला काय तमाशा
तुम्ही दोघं जर दोघी जण जर चांगल्या राहता असल्या तर राहा नाही तर मग आपलं आम्ही आमचं घर सोडून जातो
हा
नाही मी राहते चांगले त्यांना सांग.
नाही नाही आता मी तिच्या तोंडाला लागायचंच बंद करणार आहे आता मला भांडायचं नाही आणि काहीच नाही मग लागायचंच नाही आता सोडूनच दिले
अरे मग नाही लागली तर भांडणच होणार नाही ना आणि दोघी जर एकत्र कामधंदे केले तर काय मरतं काय
मग
हा
लोक जर शा- शहाणे तरी म्हणते ना
तिने तिच्या पद्धतीचं काम करायचं तुमच्या देखता सांगते नाही तिच्या भावा देखता बी सांगते तिने तिच्या पद्धतीचे काम करायची माझ्या मी मला होईल तेवढं करेल मी आणि तिने होईल तेवढी काम करायचे आणि तिच्या तोंडाला तोंड मी लावत नाही आणि तिने लावू नाही
बस एकमेक संग भांडू नका
का म्हणून भांडत
अरे मी काय म्हणतो पण त्याच्यापेक्षा जर अशी जखमारी केली एकत्र राहिले तुम्हाला कोणी बापान नाव ठेवीन का पाहुणे तरी काय आला आपल्या दारात येतील हा
हा
नाही बाई राहतो मग आमचं आम्ही दोघी जणी गोडी सासूना
हा दोघी गुढीत राहा ना कशाला वाद घालता लोकांना तमाशा दाखवता
जाऊ द्या आत्या चुकलं माझं.
नाही वाद घालत बाई माझं बी चुकलं ब- भांडलं नाही सगळीकडे चाललंय तेच म्हणून मी तिला सासरवास करत होती पण जाऊ दे माझं चुकलं तुला काय सासर करत नाही अहो ताई माया मैत्रिणी
तेव्हा आता माफी मागितली तिने तुला आता याच्या पलीकडे काय विषय? काय गरज आहे का लोकांचं बघून तिच्या तिला सासरवास करायची तू काही करू नको तू बसून राहा तू तिला बोलली नाही ना तू वाऱ्यावर तू सगळं काम करीन ती
मग
बर बर चालतंय बाई माझं चुकलं बाई ग काय बोलले असेल तर
नाही आत्या माझं पण चुकलं मला पण माफ करा मी पण नव्हतं.
हा इथून पुढं काय बोलला का जा घरात पळा जा
माझं पण चुकले चल बाई
जा आणि चहा ठेव सगळ्यांना
जा तू घेऊन हा चहा ठेव मस्त पिऊन जा आता चहा बी पिऊन जाऊ
चल.
हा नाही तर जेवण करून गेले असते अरे काय झालं नुसतं किरकिर किरकिर डोकं लय आउट होतो.
बरं झालं एकदाची किटकिट संपली बरं चल आता आता नाही व्हायची भांडणं चल.
कुठं चालली? चला चहा पिऊ.
नाही आलो. नाही आलो.
हा.